हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी dashavatar या चित्रपटाचा रिव्ह्यू व्लॉग घेऊन आली आहे. खरं तर मला या चित्रपटाचा रिव्ह्यू बनवायची गरजच नाहीये, कारण हा चित्रपट ऑलरेडी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. पण काही जणांना dashavatar हा चित्रपट आलाय हेच माहीत नाहीये, त्यांनी तो चित्रपट पाहिलाच नाहीये, त्यांच्यासाठी मी हा व्लॉग बनवलाय. त्यांना मी या व्लॉगद्वारे एवढंच सांगेन की उठा आणि लवकर जाऊन चित्रपटगृहात हा चित्रपट बघा, कारण या लेवलचा मराठी चित्रपट आतापर्यंत बनलेलाच नाहीये. dashavatar हा कोकणकरांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. dashavatar म्हणजे काय, तर भगवान विष्णू ह्यांनी पृथ्वीवर दहा अवतार घेतले, तेच हे दश अवतार म्हणजेच dashavatar. या dashavatar संबंधित काही गोष्टींचं नाट्यरूपी सादरीकरण केलं जातं किंवा सोंग घेतली जातात. त्याच नाट्यरूपी कलाकृतीला कोकणात dashavatar असं म्हणतात आणि तीच नाट्यरूपी कलाकृती साकारणाऱ्या एका व्यक्तीची ही कथा आहे. हा चित्रपट बघण्याची अनेक कारणं आहेत, पण त्यातलंच एक महत्त्वाचं कारण म्हणजे एवढ्या मोठ्या पडद्यावर आपल्याला कोकण पाहायला मिळणार आहे. अँड ट्रस्ट मी, मोठ्या पडद्यावर कोकण सौंदर्य बघताना खूप भारी वाटतं. या चित्रपटात वापरलेले लाईट्स, व्ह्यूज, व्हिज्युअल्स, इफेक्ट्स आणि ओव्हरऑल सिनेमॅटोग्राफी खूप कमाल जुळून आली आहे. मोस्ट ऑफ the scene हे जंगलातले आणि दशावताराचे आहेत आणि एक मराठी प्रेक्षक म्हणून या लेवलचं पिक्चरायझेशन बघताना खूप अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतं. या चित्रपटात संवाद खूप योग्य वापरलेले आहेत, कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती केलेली नाहीये, म्हणजे मुद्दाम कुठले तरी संवाद घुसवलेले नाही आहेत. आपण कोकणातच आहोत असं वाटतं. कोकणातली भाषा खूप योग्य वापरलेली आहे. तसंच म्युझिक विषयी मी म्हणेन की अजय अतुल, गुरु ठाकूर आणि ए व्ही प्रफुल्लचंद या त्रिकुटाने कमाल केली आहे. रंगपूजा हे जे गाणं बनवलंय ते खूप भारी आहे. चित्रपट संपल्यानंतर सुद्धा कितीतरी वेळ आपल्या डोक्यात ते सतत घुमत राहतं. इवन आत्ता जरी ते ऐकलं तरी काहीतरी आपल्या अंगात संचारतं, अंगावर काटा येतो. खूप सुंदर गाणं झालंय. या चित्रपटात बरेच ओळखीचे चेहरे आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळ्यांनीच कथेला अनुसरून साजेशी अशी ऍक्टिंग केली आहे. dilip prabhavalkar सरांविषयी मी नंतर बोलेनच. प्रियदर्शनी इंदलकरने खूप वेगळी अशी भूमिका साकारलेली आहे, म्हणजेच हास्य जत्रा ही केवळ तिची ओळख नसून त्याची वेगळी भूमिका सुद्धा ती करू शकते हे तिने दाखवून दिलंय. तसंच ती या चित्रपटात खूप सुंदर दिसलीय. यश दळवी या लोककलावंताने लोककला सादरीकरण खूप सुंदर पद्धतीने केलंय. तसंच मला सगळ्यात जास्त ऍक्टिंग आवडली ती म्हणजे सिद्धार्थ मेननची. त्याने कोकणी भाषा तर छान अडॅप्ट केलीच आहे, पण त्याचबरोबर कोकणी बॉडी लँग्वेज खूप सुंदररित्या साकारली आहे. त्यामागचा अभ्यास आपल्याला पाहायला मिळतोय. आता मी चित्रपटातील निगेटिव्ह विषयी बोलणार आहे. निगेटिव्ह असं नाही, पण मला एक पॉइंट असा वाटला की याऐवजी जर असं असतं तर छान वाटलं असतं. ते म्हणजे या चित्रपटात महेश मांजरेकर सरांना पोलीस दाखवलेलं आहे आणि जर असं दाखवलं असतं त्यांनी की इन्व्हेस्टिगेशन करता करता त्यांना आधीच सत्य काय आहे ते समजलं असतं आणि थोडं पॉझिटिव्ह अप्रोच त्यांनी सत्याच्या बाजूने दिला असता तर चित्रपट बघताना आणखीन मजा आली असती. हा एकच पॉइंट असायला हवा होता असं मला वाटतं. आता मी बोलणार आहे लोकांना याविषयी जे निगेटिव्ह वाटतं ते. बऱ्याच जणांनी रिव्ह्यू दिला की भरत जाधव यांचा रोल जास्त असायला हवा होता, त्यांना असा थोडासाच रोल का दिला. पण तुम्ही चित्रपटाच्या सुरुवातीला पाहिलं असेल तर त्यांचं नाव कलाकारमध्ये नाही तर पाहुणे कलाकारमध्ये आहे आणि याचा अर्थ तुम्हाला नक्कीच समजू शकतो. अजून एक रिव्ह्यू आला की ट्रेलर बघताना हा चित्रपट कांतारासारखा असेल का असं वाटलं होतं. इवन चित्रपट बघताना सुद्धा पुढे कथानक हे कांतारा चित्रपटासारखं होईल का असं वाटतं, पण तसं होत नाही. हा चित्रपट कांतारासारखा नाहीये. हा चित्रपट आत्ताच्या काळातील आहे, आत्ताच्या काळातील कथानक आहे. त्यामुळे अध्यात्म, दैवत्व आपल्या सोबत नक्कीच आहे, पण चमत्कार हे आपोआप घडत नाहीत तर ते आपल्याला घडवावे लागतात. हे या काळातील सत्य आहे आणि म्हणूनच देव आपल्या सोबत नक्कीच आहे, पण जे काही करायचे ते आपल्यालाच करायचंय आणि म्हणूनच हा चित्रपट आपल्याला जास्त रिलेटेबल वाटतो. या चित्रपटाचा मुख्य संदेश हाच आहे की कोकणातील जमिनी, निसर्ग, जंगलं वाचायला हवीत आणि म्हणूनच हा चित्रपट कुठेतरी मला जास्त जवळचा आणि रिलेटेबल वाटला, कारण मी चिंचणी या गावात राहते, म्हणजेच सध्या वाढवण बंदर जे बनणार आहे त्याच्या बाजूचं गाव. आम्ही सुद्धा वाढवण बंदराला बराच विरोध केला होता. या बंदराचा परिणाम आमच्या शेतजमिनींवर, निसर्गावर आणि समुद्रावर होणार आहे. तसंच समुद्रात असणारं पुरातन देवस्थळ शंखोदर हे नामशेष होणार आहे आणि म्हणूनच आम्ही या बंदराला बराच विरोध केला, पण कुठेतरी आमचे प्रयत्न कमी पडले. हा चित्रपट बघताना मनात एक आशा निर्माण झाली आणि म्हणूनच मी पालघरकर, बोईसरकर, चिंचणकर, वाढवणकर, डहाणूकर सगळ्यांना आव्हान करते की हा चित्रपट तुम्ही नक्की बघा. आता मी सांगणार आहे हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन शंभर टक्के पाहिलाच पाहिजे. मराठी प्रेक्षकांनी नाही तर बाकी सर्व प्रकारच्या प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहायलाच हवा. का? ऐका, आतापर्यंत मी जो काही रिव्ह्यू दिला तो संपूर्ण एका बाजूला आणि dilip prabhavalkar सरांची ऍक्टिंग एका बाजूला. त्यांनी या वयात जी कमाल केली आहे खरंच त्याला शब्द नाहीये. चित्रपटात मोस्ट ऑफ the scene हे जंगलातले धावायचे, पळायचे, स्टंट्सचे आहेत आणि एक्क्याऐंशीव्या वर्षी dilip prabhavalkar सरांनी ते केलेले आहे.
dashavatar साकारलेला आहे आणि ते साकारताना dilip prabhavalkar आंना बघणं एक खूप मोठी पर्वणी आहे. कुठे फंक्शनला गेलेले असताना हेवी मेकअप आणि हेवी कॉस्ट्युम घातलेला असेल तर आपल्याला खूप इरिटेट होतं, पण दशावताराचा मेकअप, दशावताराचा कॉस्ट्युम घेऊन त्यांनी हा चित्रपट केलेला आहे. दशावताराचं सोंग घेऊन ते नाचलेले आहेत आणि या एक्क्याऐंशी या वर्षी हे करणं खरंच खायचं काम नाहीये. त्यामुळे बाकी सगळं जाऊ दे, पण दिलीप प्रभावळकरांसाठी हा चित्रपट तुम्ही नक्की पाहिलाच पाहिजे. एरवी आपण म्हणत असतो की मराठीत चांगले चित्रपट येतच नाही, पण हा उत्कृष्ट दर्जाचा चित्रपट आलेला आहे आणि म्हणूनच ही उत्कृष्ट दर्जाची कलाकृती पाहण्यासाठी आणि उत्कृष्ट दर्जाच्या कलाकाराचा उत्कृष्ट अभिनय पाहण्यासाठी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा.